नभ चाल विश्वात, तू जिंकुनी जग ठेव पदरात. संघर्षाच्या गर्भात नाव तुझी तुफानाला देणार.
प्रचंड मोठी ताकद या व्यासपीठामध्ये आहे. ती सगळी ताकद या पुढच्या काळामध्ये माझ्या महिला माता भगिनींना मला माझं सांगणं आहे, तुमचे प्रश्न असतील, तुमचे विषय असतील, तुमच्या अडचणी असतील, सरकारी पातळीवरती असतील, निमसरकारी पातळीवरती असतील, प्रशासकीय पातळीवरती असतील, त्या सगळ्या आमच्या समोर तुम्ही मांडा आणि त्यातनं तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी हा तुमचा आमदार निश्चितपणे प्रयत्नांची शिकस्त करेल. कोणत्याही परिस्थितीत तुमच्या असणाऱ्या रास्त मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.